कसे उडू राहिले पक्षी झाडावर बसलेले. हे सगळे पक्षी उडत आहे. पक्षी उठलेले आहे, मस्त उडाले आता, बघितले तुम्ही. आणि दूरवरून ऐकू येत असून एक लग्नाचं बँड पण वाजतोय आणि देवाचे मंत्र पण चालू आहे. म्हणजे इकडं आमच्या इथं आहे ना प्रति साईबाबाचं मंदिर आहे, तिथं अजून गेलेलोच नाही. <laughs> इथून इथून पायी पायी गेलं तरी चा म्हणजे जवळ आहे, पण अक्का काही येत नाही, मग मी एकटी कुठं जा. आणि जवळजवळ दोन तीन वर्षापासून बनलेलं आहे, म्हणजे झालेलं आहे ते मंदिर, मस्त बांधलं आहे. तर तिथं मंत्र वगैरे आवाज येतो आणि त्याच्या शेजारी <clears throat> तिथंच असं इकडं मंगल कार्यालय, तर त्या लग्नाचं बँड दोन्ही एकत्र झालेलं आहे. तर बघा किती मस्त पक्षी, त्याच्यावर दोन्ही आवाज येत आहे. आज सोमवार आहे आणि इतकी थंडी वाजू राहिली ना मला, म्हणजे थंडीच खूप आहे, पाय पण खूप गारटले, म्हणून मी आज काही गेली नाही. आणि उशिरा उठली त्याच्यामुळे गेली नाही, लवकर उठली असती तर गेली असती. कसं चिमण्याचा कलकलाट ऐकू येतो.
चला आता मस्त नेचरचं गा गाणे म्हणजे नेचरचे हे गाणे चिवचिवाट कलकलाट यामध्ये आता हे जे कृत्रिम गाणे हे सुरू झाले. तर नॅचरल पद्धतीने सगळं ऐकलं असतं आहे, पण आता थोडंसं याच्यामध्ये काय झालं, मिसळ झाली आहे. थंडीची लाट आली. अरे बापरे. चला, गुड मॉर्निंग. सकाळ झाली, सकाळ झाली, साऱ्या सृष्टीला जाग आली. Good morning. आता गारठलेल्या जीवाला ऊब देणारा हा सूर्य उगवलेला आहे आणि बघा इतका पिवळ्या पिवळ्या याच्या धमकमध्ये उगवलेला आहे आणि त्याचं पिवळं पण बघा पूर्ण घरभर पसरलं आहे. Good morning everyone. चला आज काय थंडीच्या दिवसामध्ये सगळं कामं कशी उशिराच होऊ राहिलेली आहे आणि कसं स्वयंपाक पण उशिरा होतो, कधी कधी साडे अकरा अकरा जेवायला होऊन जातात. तर मग मी म्हटलं की कधी कधी असं वाटतं की नाश्ता केलेला बरा असतो. तर आता नाश्ता तरी काय बनवायचा, आपलं पोहे सांजा या पलीकडे तरी नाश्ता असा असा झटपट होणारा तरी कोणता असणार आहे. तर अजून एक आहे आणि तो म्हणजे मी तुम्हाला करून दाखवते. अगदी फक्त कमीत कमी साहित्य, म्हणजे किती दोन साहित्य वापरून आपण बनवणार आहोत नाश्ता आणि तो अगदी पौष्टिक हेल्दी असणार आहे आणि नेहमी खाल्ला पाहिजे तो. तर चला दाखवते मी करून. आणि दुसरं म्हणजे थंडीचं आता हे आजकाल नवीन कपडे पाहिले असेल, पण मी हे नेहमी घालते. सोनूनी खूप हौशेने घेतला होता ड्रेस, पण त्याला काही येत नाही आहे म्हणून मग त्याचे कपडे सगळे आता मीच घालत असते. मी याच्यावर नाही दाखव, डायरेक्ट कधी सकाळचं लगेच डायरेक्ट माझं स्वयंपाकचं रुटीन दाखवत असते किंवा इतर. तर चला आता तुम्हाला वेळ कशाला घालवते, मला पण नाश्ता करायची खूप घाई झालेली आहे. पहिला नाश्ता बनवू, नंतर मग आपण गप्पा मारू. तर मी काल मटकीची भाजी बनवली होती आणि म्हटलं चला आता आपण आहे ना याचा करूया थोडंसं सकाळ सकाळी मस्त नाश्ता खायला. आणि हिवाळ्यामध्ये कसं मस्त असं पचन पण होतं, पटकन जिरलं जातं, तसं हे जड जड पण होणार नाही. नाही तर मग काय उन्हाळ्यात म्हटलं का मग ते पार पोट किती काही वेळ फुगत राह फुगते, एवढं एवढं खाऊन सुद्धा पोट फुगलेलंच राहतं, खाऊ वाटत नाही. तसं हिवाळ्यामध्ये नाही, पचन ज्या लवकर होतं.
प्रथम हे मी धुवून घेते आणि मोड पण खूप आले याला. तशी मी भाजी केली मटकीची, ती सगळी वरवरचे काढले होते, सगळे मोड आलेले. आणि याच्यामध्ये म्हणजे जे न भिजलेले पुन्हा राहिले होते तसेच, मग मी त्यांना पुन्हा थोडंसं पाण्यात भिजवलं आणि पुन्हा चाळणीत काढून मग थोडा वेळ म्हणजे एक दोन तास भिजवलं, ते भिजले पुन्हा काढलं. तर चांगलं धुवून घेते हे. आता दोन साहित्य टाकणार आहे म्हटल्यानंतर मी काय करणार आहे, आधी थोडीशी ना मी हे पाण्यात धु पाण्यात धुतली ना, पाण्यात धुवेले, त्याच्यामुळं मी ही अशीच थोडी हे करते. आणि कावळा नेहमीप्रमाणे कावळा आलेला आहे सकाळ सकाळी, आता उडत उडत इथून येऊन गेलेला आहे. तसं मी त्यांना चपात्या डायरेक्ट पत्र्यावर टाकेले. बघा सगळं पाणी उडालं आहे आता. आता याच्यामध्ये मी टाकते फक्त तेल थोडंसं, म्हणजे अशी मस्त चटकदार होते खायला. तेलामध्ये थोडंसं टाकलंय, खूप पण नाही टाकलं. आणि यामध्ये टाकत आहे आता मीठ. तर फक्त दोन साहित्य टाकून आपला हा नाश्ता होतोय, खूप काही करावं लागत नाही. तेही कमीत कमीत वेळात आणि पटकन होणारा हा नाश्ता आहे असा. आणि दोन साहित्य वापरलेली फक्त. घाईची गडबड असेल अशा वेळेस आपण हा नाश्ता मुलांना किंवा खूप भूक लागलेली असेल तर हे अगदी छानपैकी चटकदार पद्धतीने खायला हा नाश्ता अतिशय चांगला आहे. काही तामझाम न करता मी अगदी दोन साहित्य वापरून हा नाश्ता बनवलेला आहे आणि हे सर्वांना परिचित पण आहे. चला बंद केला मी. आपण भरपूर साहित्य टाकू शकतो, टोमॅटो टाकू शकतो, म्हणजे अगदी मग आंबट असं छानपैकी लागतं ते खायला. मुलांसाठी जर द्यायचं ठरवलं तर अवश्य टोमॅटो टाकून पहा आणि आपल्यालाही चालतात, असं काही नाही. तर हे फक्त कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारा, काही तामझाम न करता होणारा नाश्ता मी तुम्हाला करून दाखवलेला आहे आणि हा सगळ्यांना माहीत पण आहे. तसा हा नाश्ता उकडून खाल्लेला चांगला असतो आरोग्यास, पण मग ते सारखं उकडून उकडून खाण्यात कधी कधी कंटाळा येतो, तर मग कधी कधी असं तेलामध्ये अगदी थोडं, खूप काही तेल टाकायचं नाही, अगदी थोडंसं तेल टाकायचं. मोडाल्या मटकीचा नाश्ता.
चला मैत्रिणींनो, चला मंडळींनो, या नाश्ता करायला. ते आले कावळे नेहमीप्रमाणे त्यांना दिलेलं आहे आणि ते खात आहे. भात पण दिला, तसं मटकी पण दिली त्यांना. <laughs> चला, झाला माझा नाश्ता. आणि मला एक सांगायचं आहे की आत्ताच नव्याने भरपूर मला सपोर्ट बऱ्याच जणांनी केलेला आहे आणि मी पण त्यांना दिलेला आहे. पण काय होतं की आता सपोर्ट करतात, पुन्हा अन करून टाकतात आणि याच्यामुळं माझे सबस्क्रायबर आहे ना दिवसाला भरपूर कमी हो राहिलेली आहेत आणि बरेच कमी झालेली आहे. तर मधी मधी माझं एकदम एकदम स्थिर होतं, म्हणजे सबस्क्रायबर वाढत पण नव्हते आणि सबस्क्राईब वाढत पण नव्हते आणि कमी पण होत नव्हते, एकदम स्थिर होतं. पण आता आहे ना बस आता जवळजवळ पंधरा एक दिवसापासून सारखी कमी हो राहिलेली आहे. तर ज्यांनी ज्यांनी मला म्हणजे सब हे सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी ऑन करू नका आणि व्हिडिओमधून अजूनही पाहायला येत जा, नाहीतर किंवा असं असू शकेल की त्यांनी ठेवलेलं असेल त्यांचा सपोर्ट, किंवा मग दुसरी अशी गोष्ट असेल की जे जे माझे कुणी पाहायला येत नसेल तेव्हा यूट्यूब काय करतं, म्हणजे यूट्यूबला काय वाटतं की हे सबस्क्राईब असून नसल्यासारखेच आहे, त्याच्यामुळं मग ते माझे अन होऊ राहिलेले आहे. तर असं नका, जे ज्यांनी माझं कुणी पूर्वीचं सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे त्यांनी पाहायला येत जा, म्हणजे व्हिडिओ बघत जा, कारण मग तुमचं काय होईल की सब हे टिकून राहील आणि माझं पण हे ना स जी आहे ती संख्या टिकून राहील. तर असं आहे की क हे दोन गोष्टीचे कारण असू शकेल की माझे जे सबस्क्रायबर आहे ते कमी होऊ राहिलेले आहे. तर मुळे जे जे मला सबस्क्राईब करताना त्यांनी काय करायचं, बेल आयकन जे आहेत ना सबस्क्राईब करायचं आणि त्याच्याचबरोबर त्याच्या शेजारची जी बेल आहे त्याला ऑन करायचं. म्हणजे कसं मग माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील आणि तुम्ही कायमस्वरूपी माझे बघत जाल आणि काय होईल की अन होणार नाही. तर चला, ही दोन कारणं तर मला अशी वाटत आहे. आणि बघा हे शेजारी मी दाखवू राहिलेली आहे. आता याच्यावर काय दिसतंय, याच्यावर दिसत आहे सबस्क्राईब केलेलं आणि बाकीचे अनसबस्क्रायबर आहे. तर म्हणजे हे का बरं असं दाखवतं, तर क बऱ्याच मंडळींनी आपल्या सबस्क्राईब केलेलं आहे ते पाहतात, व्हिडिओ बघतात, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्याच्यामुळे ते दाखवतात आणि ते आपले व्लॉग पण पाहतात. काही काहींनी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे पण ते आपले व्लॉग बघतात असे, आणि तो कॅटलॉग असा दाखवला जातोय. तर काय करा प्लीज, ज्यांनी ज्यांनी जे नाही केलेलं म्हणजे सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे मग माझा हा कॅटलॉग सगळा सबस्क्राईबचा दिसेल. मग आता काय घेते आता उनपाळ्या आणि काय मग चला सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी केलेलं नाही आहे सबस्क्राईब त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि जे जुने जुने आपले आहेत त्यांनी काय करा, आपले व्लॉग पाहायला सुरुवात करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुमच्यापर्यंत व्लॉग येत जातील आणि आपले व्लॉग पहा, म्हणजे तुमचं सबस्क्रिप्शन टिकून राहील आणि माझं पण टिकून राहील आणि माझं काही कमी होणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे त्यांनी मनापासून करा, त्यांनी अन करू नका. तर ह्या तीन गोष्टी जर सगळ्या व्यवस्थित जर म्हणजे अशा व्यवस्थित जर राहिल्या ना तर मग आपलं कसं माझं टेन्शनही कमी होईल आणि माझं जे आहे चॅनलचं सबस्क्रिप्शन टिकून राहील. तर चला मग आता धुणं वगैरे घेते धुवून आणि दुसरं काय आता भाजी वगैरे करते तांदूळशीची. चला काकांनी लावलंय झाडांना पाणी, आता दिवसाचं पाणी त्याच्यामुळे इकडचंही भिजलं, तिकडचं पण सागाच्या इथं पण हे झालंय, सागाचं पण म्हणजे तिकडं सागाच्या झाडांना पण दिलंय पाणी. इकडं शेवंतीचे सगळे हे जे फुलझाडं यांना दिले. आता हे आंब्याच्या झाडाला चालू आहे. आणि इथंच मला पाच रुपये सापडले होते, खोदता खोदता धनलाभ झाला होता मला ऐन दिवाळीच्या टायमामध्ये. हे आंब्याने दिले होते पाच रुपये. आणि इकडची आपली फुलझाडं, तर हे ते पुदिना आलाय चांगला, आता हे सगळं निंदायावर येणारच आहे आता. आणि पानं पडतातच आहे, पानं तर ह्या टायमाला तर पडले. मी तर गोळा करून ठेवले तिथं, इथे गोळा करून ठेवलेलंच आहे. अक्कानी पुन्हा झाडलंय, सकाळी झाडलं आताही झाडलं आणि दिले पेटून तिने. शेकोटी करायला खरंच ना थंडी वाजू राहिली, इतकं गार गार वाटतंय ना, काय करा, खूप गार गार वाटतंय. आणि असं वाटतंय शेकोटी खरं घ्यावा, कारण आहे ना असं आहे ना खूप असं असं आता हा पडल हा पडल दोन दिवसांनी वेळ व्लॉग, पण मग आज थंडी जाणवती. आज आहे सोमवार आणि सोमवारचं कसं वारं वारं सुटलेलं आहे असं, म्हणजे वारं म्हणजे गार गार लाट आलेली आहे. काका बसले बाहेर, आका झाडतीये, तिकडचं इकडचं झाडून घेतलं, तिकडं इकडं इकडं लोटून दिलेलं आहे. आणि आता तिकडचं झाडून ती त्या साईडला तिकडं लोटून तिकडं गोळा करण आणि इकडं आणून टाकीन. आणि हे आमचं काही कुत्रं नाही आहे, पण येतो इथं आहे ते पाठीमागच्या शेजाऱ्यांचं कुत्रं आहे, त्याला माहिती आहे मी व्हिडिओ घेते, तो पाहत असतो. हां बसून झाडते, काही नाही आता बसून नाही झाडलं तरी काय, उभं नाही झाडलं तरी काय, बसून आका बसून झाडते चांगली गोष्ट आहे उलट, कारण कसं झाडण्याच्या पद्धती. आणि आपल्याला इकडं पुन्हा गवत वाढलेलं आहे, ते दवर पडतं खाली स संध्या सकाळी, त्याच्यामुळे इकडं गवताची भरमसाठ वाढ झालेली आहे. आणि आळू इकडं चांगली, पण अक्का म्हणते की आळू दुसरी लावायची ना ग अक्का, दुसरी लावायची ना आळू, कारण तिला आवडत नाही हे पानं. पण मी म्हणते चांगली लागते म्हणूनच मी त्या दिवशी केली बरं का, गुरुवारी दिली त्यांना खायला. ती नको म्हणत होती, म्हणे आपण लगेच खोदू म्हणे दुसरे आणू. आता तिने विचार निर्णय बदलला, एवढी आवडीने करत नाही ती खास असं आहे. मुलं चालले, पाच वाजलेली आहे, मुलं चालले घरी शाळेतले. काय पाहिजे? पाय पडायला आला की काय, का तुला पुन्हा दाखवायला? मला दाखव म्हणताय. काका शेकतात पण आहे आणि थंडीच वाढली आता, कानटोपी स्वेटर घालून बसले. अक्कानी स्वेटर घातलाय, मी तर घरातच बसून होते दिवसभर <laughs> त्याच्यामुळे आज काही विशेष व्लॉग मध्ये काही विशेष नाही दाखवत आलं. चला मग आजचा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.